नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, भारती करिअर अकॅडमी जालना यामध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत बेसिक घटक जो आहे संख्या. संख्या या भागाचे <clears throat> जे पेपरमध्ये येणारे भाग आहेत हे सगळे घटक आपल्याला कव्हर करायचे आहेत. त्यातला पहिला भाग म्हणजेच नैसर्गिक संख्या. आता हा भाग स्पर्धा परीक्षेमध्ये सर्व स्पर्धा परीक्षा ज्या आहेत या सर्व स्पर्धा परीक्षेमध्ये तुम्हाला विचारला जातो. त्यातला पहिला भाग तो म्हणजे नैसर्गिक संख्या हे आपल्याला बघायचं. नवोदय असेल, स्कॉलरशिप असेल किंवा स्पर्धा परीक्षेची तयारी करत असताना पोलीस भरती असेल किंवा वर्ग तीन पदामधल्या किंवा एम पी एस सी असेल, या सर्व स्पर्धा परीक्षेमध्ये तुम्हाला या प्रकारचे प्रश्न विचारले जातात. जास्तीत जास्त वर्ग तीन पदासाठी हा घटक महत्त्वाचा मानला जातो किंवा आपल्याला माहिती असणं गरजेचं आहे. नैसर्गिक संख्या म्हणजे काय हे समजून घ्या. नैसर्गिक संख्या म्हणजे ज्या संख्येची सुरुवात एक पासून होते आणि अशा अनंतपर्यंत संख्या ज्या आहेत त्या सगळ्या संख्या तुमच्या नैसर्गिक आहेत. याला आपण नैसर्गिक संख्या असं म्हणतो. आता नैसर्गिक संख्या ज्या आहेत यांचं सूत्र आहे आपल्याला एकूण नैसर्गिक संख्या काढण्याचं, एकूण नैसर्गिक संख्या काढण्याचं सूत्र, एकूण नैसर्गिक संख्या कशा काढतात ते लक्षात घ्या. शेवटची संख्या, शेवटची संख्या वजा पहिली संख्या वजा पहिली संख्या अधिकचा एक या सूत्राचा वापर करून आपण एकूण नैसर्गिक संख्या काढू शकतो किंवा आपल्याला एकूण नैसर्गिक संख्या काढता येतील हे लक्षात असू द्या. ठीक आहे, पुढं आता या संख्या काढत असताना काही प्रश्न आपल्याला बघायचे आहेत. जसं की तुम्हाला पहिला प्रश्न इथे घेतलाय मी, पंचवीस ते पंच्याहत्तर मध्ये पंचवीस ते पंच्याहत्तर मध्ये एकूण संख्या किती आहे? एकूण संख्या किती आहे? एकूण संख्या काढायची. एक पूर्ण व्हिडिओ पहा. या पूर्ण व्हिडिओच्या माध्यमातून नैसर्गिक संख्येचा भाग जो आहे हा इथे आपण पूर्ण कंप्लीट करून घेणार आहोत, ज्यामध्ये सर्व प्रकारच्या नैसर्गिक संख्या, त्यांच्या बेरजा आणि त्यांची सूत्र हे सगळा भाग या भागामधून आपण कव्हर करून घेऊ. शेवटची संख्या वजा पहिली संख्या प्लस एक हे आपलं सूत्र आहे. म्हणजेच पन्नास प्लस एक बरोबर एक्कावन्न. तर एकूण संख्या एक्कावन्न आहे.
एकूण नैसर्गिक संख्या एक्कावन्न आहे. ठीक आहे, तर या सूत्राचा वापर करून आपण हे प्रश्न सोडवू शकतो. तर अशा पद्धतीने आपल्याला हा प्रश्न सोडवायचा होता. ठीक आहे, पुढचा प्रश्न, दोन अंकी एकूण संख्या किती आहे? दोन अंकी एकूण संख्या किती? एकूण संख्या किती आहेत? आता दोन अंकी एकूण संख्या किती आहेत असा प्रश्न आहे. पुन्हा तेच दहा अकरा डॉट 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 नव्याण्णव या रेंजमध्ये आपल्या टोटल दोन अंकी संख्या आहेत. आपल्याला ह्या संख्या काढायच्या आहेत टोटल. मग इथे सूत्र तेच, शेवटची संख्या मायनस पहिली संख्या प्लस एक, दोघांची वजाबाकी झाली एकोणनव्वद प्लस एक म्हणजेच दोन अंकी टोटल संख्या किती आहेत? नव्वद. त्यातल्या अर्ध सम आहेत म्हणजेच पंचेचाळीस संख्या सम आहेत आणि पंचेचाळीस संख्या कोण आहेत तर विषम आहेत. ठीक, तर या पद्धतीने आपल्याला त्यातल्या संख्या शोधता येतील. समजून घ्या, आपण जे काही सूत्र वापरायला लागलो त्या सूत्राचा वापर करायचा आहे. फक्त शेवटची संख्या मायनस पहिली संख्या प्लस एक हे सूत्र आहे संख्या काढण्याचं, आणि हे सूत्र तुम्हाला तिथं वापरायचं आहे. ठीक आहे, पुढचा तीन अंकी एकूण नैसर्गिक संख्या किती? एकूण नैसर्गिक संख्या किती? तीन अंकी एकूण नैसर्गिक संख्या किती काढायची आपल्याला टोटल. तीन अंकाची सुरुवात शंभर पासून होते, एकशे एक डॉट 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 नऊशे नव्याण्णव. ह्या टोटल तीन अंकी संख्या आहेत. आपल्या ह्या टोटल तीन अंकी संख्या किती आहेत हे काढायचं आहे. पुन्हा ते सूत्र, शेवटची संख्या वजा पहिली संख्या प्लस एक, आठशे नव्याण्णव प्लस एक म्हणजेच नऊशे. ह्या एकूण संख्या आहेत, एकूण संख्या त्यातल्या चारशे पन्नास सम आहेत आणि चारशे पन्नास काय आहे तर विषम. लिहून घ्या. या पद्धतीने आपल्याला ह्या संख्या काढता येतील. अशा पद्धतीने आपण संख्या काढू शकतो. पुढचा एक प्रश्न घेऊ आणि पुढचा प्रकार यातला चालू करू. पन्नास ते एकशे अठ्ठेचाळीस यामध्ये एकूण नैसर्गिक संख्या किती आहेत?
शेवटची संख्या वजा पहिली संख्या प्लस एक. आपलं सूत्र आहे, शेवटच्या संख्येतून पहिली संख्या वजा करून घ्या, म्हणजेच आपल्याला संख्या मिळतील एकशे अठ्ठेचाळीस वजा पन्नास, इथे येईल आठ, नऊ पाच चौदा म्हणजे अठ्ठ्याण्णव. सूत्रातलं एक प्लस करून टाका नव्याण्णव. ठीक आहे, तर टोटल यामध्ये असणाऱ्या एकूण संख्या आहे तर नव्याण्णव. जेव्हा तुम्हाला एकूण नैसर्गिक संख्या किती असा प्रश्न विचारला जाईल तेव्हा तेव्हा लक्षात ठेवा, आपल्याला शेवटची संख्या वजा पहिली संख्या प्लस एक बरोबर एकूण नैसर्गिक संख्या हे सूत्र वापरायचं आहे. या सूत्राचा वापर करून आपल्याला तो प्रश्न सोडवायचा आहे. तर या पद्धतीने आपण एकूण नैसर्गिक संख्या काढू शकतो. आता या नैसर्गिक संख्येची बेरीज करायची आपल्याला. ठीक आहे, बेरीज बघा, एकूण नैसर्गिक संख्याची बेरीज, एकूण नैसर्गिक संख्याची बेरीज. आता एकूण नैसर्गिक संख्येची बेरीज करत असताना सूत्र एन प्लस एक छेदामध्ये दोन, म्हणजेच तुम्हाला सांगितलं एक अधिक दोन अधिक तीन अधिक डॉट डॉट अधिक ऐंशी बरोबर किती, एक ते ऐंशीची बेरीज करायची. सिंपल आहे, ऐंशी गुणिले एक्क्याऐंशी भागिले दोन, भाग देऊन टाका याला किती, चाळीस गुणिले एक्क्याऐंशी, चार एक चार, आठ चौक बत्तीस, वरचा झिरो दशाला तसा. ठीक आहे, या पद्धतीनं बत्तीसशे चाळीस ही काय येते त्यांची बेरीज आपल्याला सांगता येते. जेव्हा नैसर्गिक संख्येची बेरीज काढायला सांगितलेली आहे आणि सुरुवात एक पासून झालेली आहे, एक पासून सुरुवात असावी, एक पासून जर सुरुवात असेल तर डायरेक्टली आपल्याला या सूत्राचा वापर करून ती आपल्याला बेरीज काढता येते आणि याचाच वापर करून आपण बेरीज करायची आहे. पुढचा प्रश्न आला तुम्हाला, समजा पहिल्या क्रमवार पंचवीस नैसर्गिक संख्याची बेरीज किती, पहिल्या क्रमवार नैसर्गिक संख्येची बेरीज करायची पंचवीस, पंचवीस गुणिले सव्वीस भागिले दोन, जे जे कट होतं ते ते कट करून घ्या.
कंपल्सरी प्रश्न आलेले आहेत. सरळ सेवेला, पोलीस भरतीला तुम्हाला यावरून प्रश्न विचारले जातात. पंचवीस त्रिक पंच्याहत्तर पाच हातचाले सात, पंचवीस एक पंचवीस आणि सात किती बत्तीस. म्हणजेच पहिल्या पंचवीस क्रमाने येणाऱ्या संख्या ज्या आहेत त्यांची बेरीज असेल तुमची तीनशे पंचवीस. ठीक आहे, या पद्धतीने आपल्याला सोडायचं आहे. आता पुढचा जो प्रश्न आहे तुम्हाला ग्रुप फोडून दिलेला आहे, म्हणजे तुम्हाला सांगितलं पन्नास ते शंभर मधील नैसर्गिक संख्याची बेरीज किती. पन्नास ते शंभर मधील नैसर्गिक संख्याची बेरीज किती असा प्रश्न आपल्याला करायचा. बघा आता जेव्हा पन्नास ते शंभरची बेरीज करायची असते तेव्हा एक सिंपल स्टेप लक्षात ठेवा. एका साईडनं आपल्याला प्लस करायचंय, दोघांची बेरीज करून घेऊ. बरं, एका साईडनं मायनस करायचंय आणि प्लस एक करायचं हे लक्षात ठेवा. म्हणजे वजाबाकी केल्यावरती एक प्लस करणं बंधनकारक हे लक्षात ठेवायचं. शंभर मधून पन्नास गेले, पन्नासने एक प्लस केला तर एकावन्न भागिले दोन. एकदा बेरीज करायची, एकदा वजाबाकी करायची. वजाबाकी केल्यावर एक प्लस करायचा, वजाबाकी करून एक मिळवावा, वजाबाकी करून प्लस एक करावा. ठीक आहे, वजाबाकी करून बाकीला भागिले दोन जशाला तसा. याला भाग दिला कितचा जाईल पंच्याहत्तर गुणिले एकावन्न, यांचा गुणाकार करून घेऊ. बघा पंच्याहत्तर गुणिले एकावन्न, एक न गुणलं तर पंच्याहत्तरच, पाचा पाचा पंचवीस, हच्चाले दोन, पंचवीस पस्तीस, पस्तीस अन दोन किती सदोतीस, सात अन पाच बारा दोन, हातचाला एक, सात आणि एक आठ, इकडं तीन, म्हणजेच तीन हजार आठशे पंचवीस अशी असेल त्यांची बेरीज. बेरीज करत असताना दोन स्टेप लक्षात ठेवायचे आहेत. पहिली स्टेप असेल एकदा प्लस एकदा मायनस, पण मायनस केल्याच्या नंतर तुम्हाला कंपल्सरी एक प्लस करायचा आहे हे लक्षात ठेवा. पुढं तीस ते सत्तर मधील नैसर्गिक संख्याची बेरीज किती?
बघा जमतंय का बघा. तीस ते सत्तर मधील नैसर्गिक संख्याची बेरीज किती असं तुम्हाला सांगितलंय. सिंपल, एकदा होईल बेरीज, बेरीज केली तर शंभर, एकदा होईल वजाबाकी चाळीस प्लस एक करून टाका एक्केचाळीस भागिले दोन, याला भाग दिला तर पन्नास गुणिले एक्केचाळीस, पाच एक पाच, चारा पंचे वीस, वरचा झिरो जशाला तसा, चल लिहून घ्या दोन हजार पन्नास. अशा पद्धतीने आपल्याला त्यांची बेरीज करता येते. सिंपल पद्धतीचा वापर करा, एकदा बेरीज करायची एकदा वजाबाकी, पण वजाबाकी केल्याच्या नंतर एक कंटिन्यू त्याच्यामध्ये काय करायचं आहे, प्लस करायचं आहे, हे लक्षात घ्या. त्याच्याशिवाय आपल्याला उत्तर काढता येणार नाही. तो एक प्लस केला तरच तो सूत्रामध्ये येतो, हे लक्षात असू द्या. पुढचा प्रश्न आला तुम्हाला, पंचवीस ते पंच्याहत्तर मधील नैसर्गिक संख्याची बेरीज किती? बघा यो बेरीज केली एकदा शंभर, वजाबाकी केली पन्नास, एक मिळवून घेऊ एक्कावन्न भागिले दोन, याला भाग देऊन टाका, पन्नास गुणिले एक्कावन्न, पाच एक पाच, पाचा पाचा पंचवीस, वरचा झिरो जशाला तसा दोन हजार पाचशे पन्नास. या पद्धतीने आपण त्या नैसर्गिक संख्येची बेरीज करू शकतो. जेव्हा तुम्हाला नैसर्गिक संख्येची बेरीज विचारली जाईल तेव्हा तेव्हा या शॉर्टकट पद्धतीच्या ट्रिक्सचा वापर करून तुम्हाला त्यांची बेरीज करता येते. पुढचा भाग जो आहे तो बघू आपण, क्रमवार नैसर्गिक संख्येच्या वर्गाची बेरीज. पूर्ण व्हिडिओ पहा, याच्यात थोडासा अजून एक दहा मिनिटाचा व्हिडिओ आहे, म्हणजे नैसर्गिक संख्येचा सगळा भाग कंप्लीट होईल. उद्याच्या लेक्चर्समध्ये म्हणजे नवीन लेक्चर्समध्ये आपण समसंख्या आणि विषम संख्या ह्या काढू आणि त्यांचे भाग जे आहेत बेरजा ह्या करण्याचा प्रयत्न करू. ठीक आहे. पहिल्या क्रमवार पहिल्या क्रमवार नैसर्गिक संख्येच्या वर्गाची बेरीज वर्गाची बेरीज तुम्हाला सांगितले एकचा वर्ग, दोनचा वर्ग, तीनचा वर्ग, डॉट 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 अधिक दहाचा वर्ग बरोबर काय, कशी करायची ते लक्षात घ्या. दहा मांडून घ्या, त्याच्या पुढची संख्या अकरा मांडून घ्या, दोघांची बेरीज एकवीस मांडा आणि भागाकारात सहा घ्या. नेहमी लक्षात ठेवा, सूत्र जर पाहिलं तर एन एन प्लस वन गुणिले टू एन प्लस वन भागिले सहा.
नैसर्गिक संख्येच्या वर्गाची बेरीज करत असताना याचा वापर करावा लागतो, पण समजून घ्या, इथं सूत्रामध्ये जाऊ नका. शेवटची संख्या त्याच्या पुढची संख्या दोघांची बेरीज, शेवटची संख्या त्याच्या पुढची संख्या आणि दोघांची बेरीज. ओके, या पद्धतीने आपण त्याला मांडलं. आणि भागिले किती करायचे तुम्हाला, सहा करायचं आहे. भाग देऊन टाकू याला, दहा गुणिले अकरा गुणिले एकवीस भागाकारामध्ये सहा, तीन न भाग देऊन टाका, तीन दोन्ही सहा, तीन सात एकवीस, बे एक बे बे पंचे दहा, म्हणजेच पाच गुणिले अकरा गुणिले सात, अकरा पाचशे पंचावन्न गुणिले सात, साता पाचा पस्तीस, तीन पस्तीस आणि तीन किती अडोतीस, म्हणजेच तीनशे पंच्याऐंशी ही यायला पाहिजे पहिल्या क्रमाने येणाऱ्या दहा नैसर्गिक संख्येच्या वर्गाची बेरीज. या पद्धतीने आपण सूत्र तिथे वापरू शकतो. हा आमचा संपर्क क्रमांक आहे. काही अडचणी आल्यास गणित बुद्धिमत्ताच्या संदर्भामध्ये काही प्रश्न असतील ज्यांची आपल्याला आपल्याला उदाहरणं सोडत असताना अडचण येत असेल तर अशी प्रश्न इथे तुम्ही टाकून उत्तरं काढू शकता. ठीक आहे, पुढचा प्रश्न, पहिल्या क्रमवार पहिल्या क्रमवार पंधरा नैसर्गिक संख्येच्या वर्गाची बेरीज वर्गाची बेरीज किती? बर, सूत्र घ्या, पंधरा गुणिले सोळा गुणिले एकतीस भागिले सहा, इकडे साईडला तीन घ्या, तीन दोन्ही सहा, तीन पाचे पंधरा, बे एक बे बे आठी सोळा, आठा पंचे चाळीस गुणिले एकतीस, चार एक चार, चार त्रिक बारा, म्हणजेच बेरीज यायला पाहिजे होती बाराशे चाळीस. या पद्धतीने आपण पहिल्या क्रमाने असणाऱ्या ज्या नैसर्गिक संख्या आहे या नैसर्गिक संख्येच्या वर्गाची बेरीज कशी करायची हा भाग इथे आपण कंप्लीट करू शकतो. यावर्षी पोलीस भरतीने बऱ्याच ठिकाणी तुम्हाला असे प्रश्न विचारलेले आहेत, तर याचा सूत्र पद्धतीचा वापर करून तुम्ही ते प्रश्न सोडवू शकतात. यातला शेवटचा जो भाग आहे तो म्हणजे नैसर्गिक संख्येच्या घनाची बेरीज. क्रमवार नैसर्गिक संख्येच्या घनाची बेरीज, क्रमाने येणारे जे नैसर्गिक संख्या आहेत त्यांच्या घनाची बेरीज करायची. एकचा घन, दोनचा घन, तीनचा घन, डॉट डॉट अधिक दहाचा घन बरोबर काय, एक ते दहाच्या घनाची बेरीज. सूत्र जे आहे ते लक्षात ठेवा, एन एन प्लस वन हे ऑलरेडी आपण घेतलेले सूत्र. क्रमाने येणाऱ्या नैसर्गिक संख्येच्या बेरजेचं सूत्र आहे, फक्त त्याचा काय करायचं आहे तुम्हाला वर्ग करायचा आहे. म्हणजेच दहा गुणिले अकरा भागिले दोन आणि त्याचा वर्ग. भाग दिला तर किती येईल, पाच गुणिले अकरा त्याचा वर्ग म्हणजेच अकरा पाचे पंचावन्नचा वर्ग. पंचावन्नचा वर्ग काढण्याची सोपी ट्रिक्स आहे, पाचचा वर्ग पंचवीस आणि समोरच्या संख्येने गुणा, ह्या पाचच्या पुढची संख्या सहा आहे, म्हणजेच पाच गुणिले सहा बरोबर तीन हजार पंचवीस. अशा पद्धतीनं क्रमवार नैसर्गिक संख्येच्या घनाची बेरीज आपल्याला काढता येते. ती कुठल्या तरी संख्येचा काय असते, वर्ग वर्ग असते, हे आपल्याला माहिती असलं पाहिजे. तर या पद्धतीनं आपण क्रमाने येणाऱ्या ज्या संख्या आहेत म्हणजे नैसर्गिक संख्या हा भाग आपण इथे कंप्लीट केलेला आहे. त्यासोबतच समसंख्या आणि विषम संख्येची फास्ट जी काही सूत्र आहेत ती पाहतो मी. म्हणजे तुम्हाला पेपरमध्ये जर डायरेक्ट प्रश्न विचारलेले आहे असा डायरेक्ट, पहिल्या क्रमवार पहिल्या क्रमवार वीस समसंख्याची बेरीज, वीस समसंख्याची बेरीज. आता पहिल्या क्रमाने येणाऱ्या वीस समसंख्येची बेरीज करायची असेल, बेरीज किती? आता असा प्रश्न सोडवत असताना एक नेहमी लक्षात ठेवा की आपल्याला डायरेक्ट ट्रिक्स आहे इथं पण ह्या ह्या पहिल्या क्रमाने येणाऱ्या संबंध तर ते सिंपल आहे, बस त्याच्या पुढच्या संख्येनं त्याला गुणायचं आहे, बाकी काहीच नाही. म्हणजे वीस गुणिले एकवीस, एकवीस दोन्ही बेचाळीस म्हणजे चारशे वीस ही काय आहे त्यांची बेरीज. म्हणजे पहिल्या क्रमाने येणाऱ्या समसंख्येची जर बेरीज तुम्हाला सांगितली तर ती बेरीज आहे चारशे वीस. अशा पद्धतीने आपल्याला त्याची बेरीज काढता येते, या पद्धतीचा वापर करता येईल. किंवा तुम्हाला सांगितलं पुढचा प्रश्न, पहिल्या क्रमवार पहिल्या क्रमवार पहिल्या क्रमवार तीस समसंख्याची बेरीज, समसंख्याची बेरीज. आता समसंख्येची सांगितली, सिंपल तेच, तीस गुणिले एकवीस, तीन एक तीन, तीन त्रिक नऊ, वरचा झिरो जशाला तसा. म्हणजे पहिल्या क्रमाने येणाऱ्या तीस समसंख्येची जी बेरीज आहे ती आहे तुमची नऊशे तीस. या पद्धतीने आपल्याला सोडता येतं. पण मग याच्यामध्ये विचारलं पहिल्या क्रमाने येणाऱ्या विषम संख्येची बेरीज, पहिल्या क्रमवार विषम संख्याची बेरीज, विषम संख्याची बेरीज. एक नेहमी लक्षात ठेवा, पहिल्या क्रमाने येणाऱ्या हे असंच नाव असलं पाहिजे. विषम संख्येची बेरीज करत असताना, पहिल्या क्रमवार विषम संख्येची बेरीज करत असताना सूत्र आहे त्याचं फक्त एनचा वर्ग, एन म्हणजेच एकूण संख्या, एकूण संख्या. हा, आता मी प्रश्न घेतो इथं, बस तुम्हाला सांगितलं पहिल्या क्रमवार, पहिल्या क्रमवार बारा विषम संख्येची बेरीज किती, बारा विषमची विषमची बेरीज किती, विषम संख्येची बेरीज किती. सिंपल, बारा या संख्येचा वर्ग येईल, बारा या संख्येचा वर्ग किती आहे एकशे चौवेचाळीस. म्हणून पहिल्या क्रमाने येणाऱ्या बारा ज्या काही विषम संख्या आहेत त्यांची बेरीज एकशे चौवेचाळीस आहे असा त्याचा अर्थ आहे. ठीक आहे. पहिल्या क्रमवार, पहिल्या क्रमवार पंचवीस विषम संख्येची बेरीज किती, विषम संख्याची बेरीज किती, पहिल्या क्रमाने येणाऱ्या पंचवीस विषम संख्येची बेरीज किती म्हणले. आता पहिल्या ज्या विषम संख्या त्याची बेरीज करायची असेल तर सिंपल इथं पण काय होईल, एनचा वर्ग म्हणजे पंचवीसचा वर्ग, पंचवीसचा वर्ग किती आहे सहाशे पंचवीस. तर पहिल्या क्रमाने येणाऱ्या पंचवीस विषम संख्येची बेरीज किती आहे तर सहाशे पंचवीस आहे. या पद्धतीनं ही शॉर्टकट ट्रिक्सची सूत्र जी आहेत ही सूत्र वापरून आपल्याला समसंख्या आणि विषम संख्येच्या ज्या बेरजा आहेत ह्या करता येतील. परंतु हे नाव सुरुवातीला असणं महत्त्वाचं आहे, त्याच्याशिवाय आपण या बेरजा करू शकत नाही. समसंख्या विषम संख्या यांच्या बेरजा आणि नैसर्गिक संख्येचा पूर्ण भाग या व्हिडिओच्या माध्यमातून आपण कव्हर केलेला आहे. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा. नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला जॉईन व्हा. आणि तसेच गणित बुद्धिमत्ताची आपण टेस्ट सिरीज सुरू करत आहोत. रोज वीस प्रश्न या माध्यमातून आपण देणार आहोत. ते ऑनलाईन असतील, त्याची लिंक पाठवली जाईल आणि त्या लिंकवरती जाऊन तुम्हाला काय करायचे ते प्रश्न सोडवायचे आहेत. ठीक आहे. आणि अशा विद्यार्थ्यांमधून आपण प्रत्येक महिन्यामध्ये म्हणजे जवळपास जो विद्यार्थी पंचवीस टेस्ट सोडील आणि बरोबर प्रश्न सोडील अशा विद्यार्थ्यांना आपण पारितोषिक म्हणजे पुस्तक पण फ्री देणार आहोत, मोफत देणार आहोत. ऑनलाईनच्या मदतीने त्याला बॅच पण आपण त्यामध्ये देणार आहोत. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आमच्या चॅनलला जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवण्याची संधी द्या. धन्यवाद.